मित्रांनो, मी कवी जनार्दन बाळा गोरे, छत्रपती संभाजीनगर येथून माझ्या नवीन रचनेला सुरुवात करतोय. आषाढी एकादशी निमित्त लिहिलेली ही माझी एक नवीन रचना आहे. आपण ते ऐकावे अशी माझी इच्छा आहे. तर ऐकूया. रचना शीर्षक आहे वारी चालली चालली. वारी चालली चालली, वारी चालली चालली, वाटे खेळत पाऊली, वारी चालली चालली. ओढ विठू माऊली, ओढ विठू माऊली, वारी चालली चालली. ओढ विठू माऊली, वारी चालली चालली. टाळ मृदुंग गजर फुटे अंबरा पाझर, टाळ मृदुंग गजर फुटे अंबरा पाझर, दिंडी मार्गस्थ जाहली, वारी चालली चालली. दिंडी मार्गस्थ जाहली, वारी चालली चालली. जगी आनंद वेगळा, जगी आनंद वेगळा, वारी कौतुक सोहळा. जगी आनंद वेगळा, वारी कौतुक सोहळा, लागे भक्तीचा लळा, जाती भुलून अवकळा. लागे भक्तीचा लळा, जाती भुलून अवकळा. सोबत मायेची सावली, वारी चालली चालली. सोबत मायेची सावली, वारी चालली चालली. ओढ मनास लागली, भेटेल विठ्ठल माऊली. ओढ मनास लागली, भेटेल विठू माऊली. सोबत मायेची सावली, वारी चालली चालली. सोबत मायेची सावली, वारी चालली चालली. वारी चालली चालली.